पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे गृहरक्षक दल म्हणजेच होमगार्ड जामखेड तालुका होमगार्ड कार्यालय इथं शहात्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता तालुका समादेशक डॉक्टर सुरेश काशीद यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी राष्ट्रगीत, ध्वजगीत, राज्यगीत यानंतर होमगार्ड पथकाचं नेत्रदीपक संचलन झालं. यावेळी वरिष्ठ पलटण नायक नागेश घायाळ, पलटण नायक अकबर शेख, अण्णासाहेब पवळ, रा-, सार्जंट राजू जाधव, विठ्ठल जाधव, बिभीषण यादव, किरण बांदल, अय्यूब खान, भारत चव्हाण, शिवाजी सातव, संदीप चव्हाण, रफिक तांबोळी, गणेश गायकवाड, श्रीपती पवळ, संजय साळुंखे, अतुल पवार, सुरेश पवार, हरिश्चंद्र पवार, सुंदर काळे आदी होमगार्ड व महिला होमगार्ड उपस्थित होत्या. प्रतिनिधी Dhanraj Pawar, K W eleven news, Jamkhed.
आज सव्वीस जानेवारी भारताचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा होत आहे. त्यानिमित्ताने आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला, परंतु स्वतंत्र भारताला स्वतंत्र असं संविधान नव्हतं. त्यामुळे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भीती वाटली की आपला देश हा परत पारतंत्र्यात जाऊ शकतो जर आपण देशांतर्गत समानता राखली नाही तर. त्यावेळेस त्या घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते, परंतु परंतु याचं मसुदा लिहिण्याचं काम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं. आणि त्यावेळेस त्यांनी त्या मसुद्यामध्ये असं लिहिलं की अस्पृश्य लोकांना, मागासवर्गीय लोकांना, गरीब लोकांना आणि स्त्रियांना असं स सगळ्यांना न्याय मिळावा आणि त्यांना समानता यावी. त्यामुळे त्यांनी त्या मसुद्यामध्ये तो मसुदा पूर्ण चौदा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी डॉक्टर प्रसाद प्रसाद यांच्याकडे बहाल केला आणि आपल्याला भारताचं संविधान हे संविधान समितीने संविधान समितीने एक स स सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे स एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ते अंमलात आले आणि आपल्या आपला देश हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा झाला. परत पुन्हा सगळ्यांना सर्वांना खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.